उचगावमध्ये अदानीच्या स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा व नागरिकांचा विरोध. उचगाव हे साठ हजार लोकसंख्येचं गाव असून येथे सर्वसामान्य कुटुंबातील रहिवाशी मोठ्या प्रमाणात राहत असून कोल्हापूर शहरालगत असल्याने तसेच कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात रहिवाशी असलेल्या उचगावमधील वीज वितरण कंपनी केंद्र सरकारची वीज ग्राहकांना प्रीपेड लाईट मीटर बसवण्याची सक्ती करत आहे. जर ग्राहकांना नवीन वीज मीटर बसवण्याचे असेल किंवा जुने मीटर बदलायचे असेल तर ते अदानीच्या स्मार्ट मीटरला प्राधान्य देत आहेत. या मीटरला सर्व स्तरातून विरोध होत असून केंद्र सरकारच्या धोरणानुसार वीज ग्राहकांना स्मार्ट मीटरच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्याचा घाट घातला जात आहे. केंद्र सरकारच्या या धोरणामुळे ग्राहकांकडून स्मार्ट मीटरच्या माध्यमातून अमाप पैसा गोळा करून खाजगीकरणाचा डाव आखला जातोय. पहिल्या टप्प्यात घरगुती वीज कनेक्शनचा सर्वे सुरू असून दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या शेतीपंपाचा सर्वे केला जात असल्याचे समजते. म्हणून करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उचगावातील वीज वितरण अधिकारी यांना जाब विचारण्यात आला व अदानीच्या स्मार्ट मीटरची उचगावात सक्ती करू नये, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल व होणाऱ्या परिणामास आपली वीज वितरण कंपनी जबाबदार असेल. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माननीय उपकार्यकारी अभियंता वीज वितरण कंपनी हुपरी यांच्या नावे माननीय अमोल गायकवाड सहाय्यक अभियंता वीज वितरण कंपनी उचगाव यांना देण्यात आलं. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपल्या भावना वरिष्ठांना कळवू व स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्याची सक्ती कोणत्याही नागरिकांना केली जाणार नाही असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपजिल्हा समन्वयक विक्रम चौगले, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, शरद माळी, योगेश लोहार, कैलास जाधव, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, आबा जाधव, अजित चव्हाण, बाबुराव पाटील, रामराव पाटील, अनिल माळी, उल्फत मुल्ला, अजय प्रभावळ आदी उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उंचगावच्या वीज वितरण कार्यालयामध्ये आम्ही एक निवेदन दिलं. अदानीच्या स्मार्ट प्रीपेड मीटरला उंचगावकरांचा विरोध म्हणून असं आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. कारण सुरुवातीला घरगुती अदानीचे प्रीपेड मीटर कार्ड बसवणार आहे, त्यानंतर हळूहळू शेती पंपाचे पण ते तशाच पद्धतीने बसवणार आहेत. म्हणून कारण उंचगाव हे सर्वसामान्यांचं गाव असल्याने तर अगदी सर्वसामान्य कुटुंब आहे, त्यामुळे उंचगावकरांचा विरोध आहे. कोणतंही नवीन वीज कनेक्शन असेल आणि किंवा एखादं जुनं मीटर खराब झालं असेल तर प्रीपेड कार्डची सक्ती करतात असं आम्हाला ऐकायला मिळेल म्हणून आज आम्ही निवेदन दिलं. तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे तुमच्या काही भावना आहेत ते आम्ही वरती कळवतो आणि कुणालाही प्रीपेड मीटर संदर्भात आम्ही सक्ती करणार नाही अशा पद्धतीने ग्वाही दिली. आणि जर तशी सक्ती केली तर पुढचं आंदोलन हे वीज वितरणच्या कार्यालयात बोंबमार आंदोलन आम्ही करणार.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.